वेकोलीच्या अतितीव्रतेच्या ब्लास्टिंगमुळे जुनी कामठी येथे दोन घरांचे स्लॅब कोसळल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील कित्येक वर्षापासून वेकोलीच्या गोंडेगाव आणि कामठी OCM मध्ये कोळशाचे उत्पादन वाढवण्यासाठी दररोज बारूदने ब्लास्टिंग केली जाते. ब्लास्टिंगची तीव्रता जास्त असल्याने त्याच्या कंपामुळे 26 मार्चला दुपारी 2:30 वाजताच्या दरम्यान जुनी कामठी येथील रहिवासी भाऊराव मारबते आणि राजेंद्र खंडाते यांच्या घराचे स्लॅब कोसळले. सुदैवाने घरातील लोक बाहेर असल्याने मोठा अनर्थ टळला. यासंबंधी WCL व्यवस्थापनाला अनेक वेळा निवेदन दिले, मात्र अधिकारी सदर विषयाला गांभीर्याने घेत नसून स्थानिक आमदार आशिष जयस्वाल, Kanhan पेपरी, नगर परिषद प्रशासन, जनप्रतिनिधी या भयंकर समस्येकडे दुर्लक्ष करीत असल्याने नागरिकांना फार त्रास सहन करावा लागत आहे. वेकोली प्रशासनाने ब्लास्टिंगची तीव्रता कमी करावी अशी मागणी नागरिकांच्या चर्चेतून समोर येत आहे.
आमची मागणी आहे का दगान बंद झाल्या पाहिजे, कारण की दगानीमुळे आम्हाला खूप परेशानी आहे. आणि आमचे लहान लहान मुलं बाळा काल इतक्यानं चांगलं झालं का आम्ही बाहेर निघून गेलो. दगान झाली तर दगान व्हायच्या पहिले आम्ही बाहेर निघून गेलो. दगान झाल्याच्या नंतर मग ही अशी घटना झाली, छत पडली वरची. तर आम्हाला असं नाही झाल्या पाहिजे. त्यासाठी सरकारला सांगणी आहे का आम्हाला का दगान बंद झाल्या पाहिजे. आमची बस हीच मागणी आहे.
ते दगाने म्हणजे घडं किराक होतात, पडतात. लहान लहान आमचे पोरं बाळ आहेत. आम्हाला काही त्याची घर धोक्याचे आहे. घरात झोपलेले पोरं बाळ राहतात, लहान आहेत. आमच्या दोन, एक मुलगी 5 वर्ष 6 वर्षाची आहे, एक 1.5 वर्षाची मुलगी झोपली होती घरामध्ये. झोपेच्या ह्याच्यामध्ये दगान झाली. त्या दगाण्याच्यामुळे ते घराचे लिपांड खालतं खसले, यांच्या आमच्या नुकसान झाली आहे.
काय मागणी आहे तुमची वेकोली प्रशासनाला?
आमच्या मागणी हेच आहे की आमची घराघरची घर दुरुस्तीकरता जे काही मदत सरकारकडून मिळेल ते आम्हाला द्यायला पाहिजे बा.
काल काय झालं?
काल म्हणजे दगान खूपच जास्तच झाली. जास्त प्रमाणात झाल्यामुळे माझं घर क्रॅक झालं आणि स्लॅब पडली. तिकडल्या रूममधल्या दरवाजाची पाटी निघली. तर जसंच पडलं तसं थोडंसं पडलं तर बाहेर निघली. बाहेर निघल्यावर आणखी जास्तच पडलं.
maharashtra TV 24 news करिता ऋषभ बावनकरची रिपोर्ट, Kanhan.